રાયગઢ સમ્રાટ アルપવધિક લોકપ્રિય ठरलेले રાયગઢ સમ્રાટ રેતીच्या सेवेसाठी સદેવ પુડે રાયગઢ સમ્રાટ राजकीय સામાજિક શૈક્ષણિક ખેતી વિશે અસુખ બાતનાન માટે રાયગઢ સમ્રાટ ન્યૂઝલા સબ્સ્ક્રાઇબ કરો સિદ્ધાંત સામાજિક શૈક્ષણિક કલા ક્રીડા વ સાંસ્કૃતિક સંસ્થા પણવેલ यांच्या વતીને दिनांक 28 જૂરોજી રાજીપો શાળા હરીગ્રામે થીલ વિદ્યાર્થીंना શૈક્ષણિક સાહિત્ય ખવડાવટ અપ લે માન્યવરંચા હસ્તે મહાપુરુષોંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંં अभिवादन करण्यात आलं यावेळी गावचे सरपंच उपसरपंच संस्थेचे अध्यक्ष सागर जाधव कार्याध्यक्ष संतोष कांबळे सचिव प्रकाश जाधव उपाध्यक्ष रुपेश जाधव खजिनदार मयूर जाधव सारंग जाधव नवनाथ पाटील निलेश कांबळे पवन निखाडे सतेश गुराव भूपेन भोईर मिलिंद कांबळे सल्लागार राजू रोडे महिला अध्यक्ष रत्नामाला ताई वकील सचिन कांबळे बिपिन गायकवाड आदींच्या शुभास्ते मुलांना वयावं शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले सिद्धांत सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा व सांस्कृतिक वेळ आज हरिग्राम या शाले शाळेमध्ये ज्या शैक्षणिक साहित्याचं वाटप आज झालेलं आहे या विद्यार्थ्यांसाठी शाहू आंबेडकरांचे विचार हे प्रेरणा देणार आहेत त्यांना ही माहिती व्हायला पाहिजे त्यांची आवड निर्माण व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही त्यांना शा शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या सिद्धांत संस्थेच्या वतीने आम्ही करत आहोत आज माझे सर्व सहकारी आणि इतर आलेले सर्व पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते हे इथं आल्याबद्दल त्यांचंही मनापासून मी आभार मानतो आज सिद्धांत सामाजिक शैक्षणिक कलाक्रीडा सांस्कृत संस्था पनवेल यांच्या वतीने हरिग्राम या ठिकाणी लहान मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे त्याबद्दल ज्या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित होते त्या ग्रामस्थांचं आमच्या संस्थेच्या वतीने आम्ही आभार मानतो त्यांनी आम्हाला सहकार्य केलं तसंच या कार्यक्रमाला प्रत्येक वर्षी जे दानसूर व्यक्तिमत्व असतात जे काही पडद्यासमोर असतात काही पडद्याच्या मागून असतात त्यांनी संस्थेला पहिल्या वर्षापासून सहकार्य केलेलं आहे या संस्थेच्या वतीने आरोग्य शिबिर शैक्षणिक साहित्याचं वाटप तालुक्यामध्ये भीम दे महोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होतात तालुक्यातील भीम महोत्सवाला या संपूर्ण ग्रामीण भागात ना धम्म बांधव येतात त्या ठिकाणी शिव फुले शाहू आंबेडकरांचे विचार श्रबोधनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करतो तो त्या कार्यक्रमाला सुंदर प्रतिसाद मिळतो आमचे अध्यक्ष सागर जाधव सागर जाधव यांच्याबद्दल बोलायचं तर व्यक्तिमत्व इतकं चांगलं आहे की त्यांनी असं स्वतःला अध्यक्ष म्हणून कधी समजलं नाही ते नेहमी सांगतात की संस्थेचा शेवटचा जो सदस्य असतो त्याला मी अध्यक्षाप्रमाणे वागवतो असं इतकं चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि प्रत्येक टीम नवीन येणाऱ्या असतील जुने सहकारी असतील त्यांना समान वागणूक देण्याचं काम सागर साहेब करतात आणि असाच उपक्रम संस्थेच्या माध्यमातून करत राहू यानंतरसुद्धा दुसरीकडं शाळा असेल त्या ठिकाणीसुद्धा काही साहित्य वाटप करण्याचा आमचा मानस आहे आणि या कार्यक्रमाला पत्रकार बंधू आपण नेहमीच या संस्थेला छान सहकार्य करता संस्थेच्या वतीनं पत्रकार बांधवांचं मी आभार व्यक्त करतो या ठिकाणी शिक्षकवृंद प्रिन्सिपल मॅडम आहेत त्यांचासुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि आज संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जे साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे मॅडम एक आपल्याला विनंती असेल की आज साहित्य वाटप केलेलं आहे यातनं शिक्षण घेऊन एखादा चांगला विद्यार्थी चांगल्या मार्कनी पास झाला आमच्यापर्यंत ती माहिती कळवा आमच्याकडे तालुक्यात मोठा कार्यक्रम होतो त्या नाट्यगृहामध्ये त्या विद्यार्थी दोन तीन विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीनं नाट्यगृहामध्ये आम्ही सत्कार करू तर आम्हाला वाटेल की साहित्याचं आमचं काहीतरी शिज झालं धन्यवाद